आणि सगळ्यात महत्वाची ओळख आपल्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं GS medical college Mumbai याचे गोल्ड मेडलिस्ट MBBS doctor आहेत. म्हणजे अत्यंत हुशार व्यक्तिमत्व, राजकारणातलं असेल किंवा शैक्षणिक क्षेत्रातलं असेल. टाळ्यांच्या गजरामध्ये खासदार साहेबांचं स्वागत करूया आणि त्यांना विनंती करूया.
जय शिवराय. माननीय प्राचार्य श्री दीपक मुंगसे सर यांच्या सेवापूर्तीनिमित्तच्या सत्कार समारंभासाठी आपले आजचे अध्यक्ष ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार प्राप्त संत साहित्याचे लेखक हरिभक्तपरायण डॉक्टर नारायण महाराजजी जाधव, ज्यांनी मगाशी आपल्याला मार्गदर्शन केले ते परभणीचे खासदार संजयजी जाधव, आमचे सहकारी आणि पुणे महानगरपालिका क्षेत्रातला मी ज्यांना कायम ठाण्या वाघ म्हणतो, ज्यांच्या वक्तृत्वाचा मी चाहता आहे, ते भले माझं कौतुक करत असतील, पण काही माणसांच्या वक्तृत्वाचा मी चाहता आहे ते अरविंदजी शिंदे, संस्थेचे अध्यक्ष सुरेशजी वडगावकर, सचिव आमचे अजित काका वडगावकर, खजिनदार ज्ञानेश्वरजी पाटील, प्रकाशजी काळे, प्रदीपजी काळे, सूर्यकांतजी मुंगसे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाला मी आलंच पाहिजे यासाठी ज्यांनी अगदी हक्कानं सांगितलं आणि आग्रह करून हट्ट करून सगळे व्यवस्थित फिल्डिंग लावून सांगितलं आलं पाहिजे म्हणजे पाहिजे, ते आमचे सुधीर शेठ मुंगसे. उपस्थित सगळेच मान्यवर, विद्यार्थी मित्र, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, आपण सगळेजण. खरं तर अजित काका एक फार बरं झालं, मी जास्त बोलायचं नाही, तुम्ही तुमच्या भाषणात आधीच सांगितलं, कारण खरं तर मी आगंतुक पाहुणा आहे. म्हणजे वारकऱ्यांनी वारकऱ्याला बोलवलं होतं, वेळ जुळते का नाही म्हणत तुम्ही सुधीर शेठला सांगितलं आणि त्यामुळे माझा नंबर लागला, त्यामुळे माझ्यावरची जबाबदारी कमी झाली. गमतीचा भाग सोडून द्या, पण सर मला खरोखर मनापासून तुमचं कौतुक यासाठी करावं असं वाटतं की जेव्हा वर्गातला शिक्षकाचा तास संपतो तेव्हा विद्यार्थी सुटकेचा निश्वास टाकत असतात, पण जेव्हा शिक्षकाची ही सेवा तब्बल 36 वर्षांची सेवा संपते तेव्हा जेव्हा तुमचे सहकारी शिक्षक, तुमचे विद्यार्थी, तुमचे संस्थाचालक या प्रत्येकाच्या मनात जर एक रुखरुख राहून लागत जात असेल, प्रत्येकाला एक हुरहुर वाटत असेल, तर मला वाटतं तुमच्या 36 वर्षांच्या दीर्घ सेवेची ती पोचपावती आहे की हे आपण इतकं आपले कष्ट, आपली सेवा या संस्थेमध्ये आपण रुजवली आहे. कारण वर्षाचे 365 दिवस म्हटले तर 36 वर्ष एखादी व्यक्ती एखाद्या संस्थेला वेळ देते त्या संस्थेचं सर्वस्व म्हणजे खरं तर मॅडम तुमच्या बाजूला बसल्यात, त्या सगळ्यात चांगलं सांगू शकल्या असत्या की या 36 वर्षामध्ये स्वतःच्या संसाराविषयी तुम्ही किती बोललात आणि संस्थेविषयी तुम्ही किती बोललात, विद्यार्थ्यांविषयी किती बोललात. मी कायम असं म्हणतो, माणसाचं यश आणि यशाची उंची ही कायम त्या एक पॅरामीटरवर मोजली जाते, ती म्हणजे तुम्ही किती श्रीमंत आहात, तुमच्याकडे किती संपत्ती आहे, याही पेक्षा महत्वाचं तुम्ही किती जणांचं आयुष्य श्रीमंत केलंय. या महानाट्याचे प्रयोग सुद्धा अनुभवले होते, पाहिले होते. आणि हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे की आत्ता महाराष्ट्र एका स्थित्यंतरातून चाललाय. जरी आपण म्हटलं संस्थेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आहे, तरी सुद्धा महाराष्ट्रातली जर सामाजिक परिस्थिती बघितली तर या सामाजिक परिस्थितीमध्ये फार महत्वाची एक मोलाची गोष्ट संपूर्ण संप्रदायातल्या सगळ्या अध्यात्मातल्या शिक्षण क्षेत्रातल्या प्रत्येकानं करावी लागेल की ज्या महाराष्ट्रामध्ये जातीपातीच्या भिंती नव्हत्या, म्हणजे जात आणि धर्म दगड आहेत असं माझं ठाम मत आहे. आणि जात आणि धर्म जर दगड असतील तर पर्याय आपल्याकडे आहे, त्या दगडाचे पूल बांधायचे की त्या दगडाच्या भिंती उभारायच्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी या दगडाचे पूल बांधून 18 पगड जातींना एकत्र करून एका विधायक कार्यासाठी प्रेरित करून स्वराज्याचं गोंड स्वप्न याच मातीत उभं केलं होतं. परंतु आज त्याच मातीमध्ये त्याच दगडांचा वापर करून पूल नाही तर भिंती बांधल्या जात आहेत, ज्याच्यामुळे समाज एकमेकांपासून तुटतोय आणि पुन्हा त्या भिंती पाडून पूल बांधण्याचं काम संप्रदायातल्या, शिक्षण क्षेत्रातल्या, सामाजिक क्षेत्रातल्या प्रत्येकानं करणं हे गरजेचं आहे. तर उद्याच्या महाराष्ट्राचं भवितव्य हे सुरक्षित असेल, तर उद्याच्या महाराष्ट्राचं भवितव्य हे मजबूत असेल. आणि या कामासाठी सर गेली 36 वर्ष ज्या पद्धतीनं आपण अव्याहतपणे काम करत होतात, त्याच पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या साथीनं कुठंतरी भिंतीचे 4 दगड पाडून किमान एक पूल जोडता आला तर ते करण्याच्या कामी आपल्या सगळ्यांचा हातभार लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला या नवीन इनिंगसाठी, या सेकंड इनिंगसाठी मनापासून शुभेच्छा आणि परमेश्वराकडे, आई जगदंबेकडे, ज्ञानेश्वर माऊलींकडे हीच प्रार्थना की आपल्याला उदंड, दीर्घायू, निरोगी असं आयुष्य लाभो आणि आपल्या हातून ही समाजाची सेवा कायम होत राहू ही आपल्याला शुभेच्छा, सदिच्छा देतो. आणि आपण इथं बोलावलं, मान सन्मान दिलात त्याबद्दल मनापासून संस्थेचं, आमच्या अजित काकांचं, अध्यक्ष सुरेशजी वडगावकरांचं, सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.